हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण ओल्या जवळ्याचे कटलेट पाहणार आहोत. तर त्यासाठी मी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ते जाडसर फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे दीड कप ओला जवळा स्वच्छ धुवून त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून पोह्यांचा चुरा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा सात लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे पाणी न घालता जाडसर वाटून त्यामध्ये
घातलेली आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा मालवणी गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, तसेच तीन चमचे भरून बेसन यामध्ये मी घातलेले आहेत आणि छान असं एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना सुद्धा मी इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. त्यानंतर छान मिक्स झाल्यावर याचे चपटे असे गोळे, गोल गोळे करायचे. पॅटीस प्रमाणे आपल्याला याचा शेप द्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही तुम्ही शेप देऊ शकता. असे एक सात आठ पॅटीस तयार झाले की पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये सर्व पॅटीस लावून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सर्व पॅटीस शॅलो फ्राय करायचे आहे आणि यासाठी आपण गॅस मीडियम टू लो ठेवून आपल्याला हे सर्व शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे मी पलटून घेऊन इतरही सर्व पॅटीस मी फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तांबूस रंगावर खरपूस होईपर्यंत छान आपले पॅटीस तळून झालेले आहेत.
तर आपले खमंग आणि रुचकर असे ओल्या जवळ्याचे चटणी किंवा सॉस बरोबर आपण ते सर्व करूया.
कटलेट तयार आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली?
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.